नमस्कार, मी तुळजा चव्हाण. Nisarg Ek ved या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. श्रावण सुरू झाला आहे आणि आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन देखील होईल. यावर्षी पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करायचा का? आणि कलेचं दैवत असणाऱ्या गणपती बाप्पाची मूर्ती आपण घरच्या घरीच बनवली तर? आज या व्हिडिओमध्ये आपण ऐकूया एका कलाकाराचं मत, जे दरवर्षी ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती स्वतःच्या हातांनी घरच्या घरीच बनवतात. चला तर मग आता कान देऊन ऐकूया ते काय म्हणतात.
आणि ह्या कुठल्या मातीचा गणपती बनवतो?
भरत मळेकर. मी दरवर्षी गणपती बनवतो आणि जवळजवळ एक महिन्याच्या अगोदर बनवायला घेतो. गणपती बनवताना जास्तीत जास्त एका दिवसामध्ये गणपती स्ट्रक्चर उभा करावं लागतं. जे आता मी झालं आहे, म्हणजे जवळजवळ एक 3 एक तास लागतात, 3 ते 4 तास लागतात एक स्ट्रक्चर उभे करायला. आणि मग नंतर त्याला माती भरून भरून जिथे गरज असेल तिथे माती भरावी लागते. ती माती,
अच्छा, हा इको फ्रेंडली आहे मूर्ती.
हां, ही शाडूच्या मातीची आहे.
अच्छा, तुमची कन्सेप्ट काय बेसिकली? इको फ्रेंडली का तुम्ही सुरू केलं गणपती बनवायला?
मी लहानपणापासून बनवतो, म्हणजे जवळजवळ एक वाटतं एक दुसरी तिसरीपासनं असल्यापासून मला आईने बनवायला शिकवलं. आणि आमच्याकडे एक गणपती बनवणारा कारखाना होता घराच्या बाजूला, तो तिथे आम्ही जाऊन मला आवड होती, मी बघत बसायचो. तर मग आईने मला सांगितलं आणि ते वझे काका म्हणून होते, त्यांनी मला शिकवलं की असं करायचं असतं, तसं करायचं असतं. तर मग मला आईने एक दिवशी तिकडनंच माती आणली आणि सांगितलं की तू बनव म्हणून. मग मी तो बनवायला सुरुवात केला आणि मग मी तो दरवर्षी बनवतो. मला असं वाटतं की सगळ्यांनी तो म्हणजे गणपती बनवणं काय असं मोठा असं डिफिकल्ट आहे असं काही नाही आहे. ती कालांतराने जमतं. फक्त आजकालच्या मुलांनी ते बनवलं पाहिजे असं वाटतं. म्हणजे ही जी कला आहे ती पुढे तरी कोणाच्या तरी घरी जाईल. आणि आमच्या बाजूलाच एक आयुष म्हणून राहतो, तो खूप त्याच्या हातामध्ये खूप चांगली कला आहे आणि तो खूप छान छान गोष्टी बनवत असतो. म्हणजे ते आम्ही कधी अनुभवलं नाही, म्हणजे कधीच असं विचार पण नाही केला की हे असं बनवू शकतो कोण, तर तो तशा गोष्टी बनवतो. तर त्याने हे शिकावं अशी मला म्हणजे त्याच्या लहानपणापासून इच्छा आहे. आता तो झाला आहे 7 कितीला आठवीत गेला आहे तो, त्यामुळे माहिती नाही मला तो शिकेल की नाही, पण त्याने शिकला पाहिजे, कारण तो एक गणपती खूप चांगला बनवू शकेल.
आठवीत. आता पर्यावरणासाठी आपल्याला इको फ्रेंडली गणपतीचं व्हॅल्यू जास्त आहे.
हो, कारण जे म्हणजे सार्वजनिक म्हणा किंवा घरचे गणपती म्हणा, मला असं वाटतं की गणपती ही एक दैवत आहे आणि ते मोठं असलंच पाहिजे किंवा छोटं असलं पाहिजे असं काही नाही आहे. आपल्या भावाप्रमाणे आपण ते गणपती छोटे बनवावे, कारण जेणेकरून तो पर्यावरणामध्ये जेव्हा आपण विसर्जन करतो गणपतीचं, त्याचं व्यवस्थित विसर्जन होईल. आणि त्याचे म्हणजे मोठ्या गणपतीचे आम्ही बघतो की तसे त्याचे हात आणि पाय कसे आलेले असतात. त्याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे की सार्वजनिक गणपतीसुद्धा छोटे असावे, जेणेकरून ते फक्त दिसावे एवढेच मोठे असावे. 8-8, 10-10 फुटाच्या, 12 फुटाच्या गणपती ह्या पर्यावरणासाठी हानिकारक आहेत, कारण त्या विसर्जन करताना पण खूप इश्यू येतात. त्याच्यानंतर प्लास्टर ऑफ पॅरिसचे असतात, ते समुद्रामध्ये गेल्यानंतर पण किती वर्षानंतर ते त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स होतात ते आपल्याला माहिती नाही. आणि जरी मिक्स झालं तरी ते पाण्याला पण आणि जी पाण्यामधली असलेली जीवन म्हणजे जे आहे माशांचं, त्यांना पण ते हानिकारक आहे. सो सगळ्यांनी गणपती मला असं वाटतं घरी जरी आणला तरी तो छोटाच गणपती आणावा, जेणेकरून आपण त्याची पूजा करू शकतो व्यवस्थित, विसर्जन व्यवस्थित करू शकतो. आणि गणपती हा गणपती आहे, तो देवत आहे, तो असं तो कधीच म्हणणार नाही की बा माझी मोठी मूर्ती का नाही आणली, मला छोटी का बनवली.
आयुष, तुला काय वाटतं सांग इको फ्रेंडली गणपतीविषयी?
बेटर आहे.
मोठ्याने बोल.
त्या लाईक POPच्या गणपती बेटर आहे, इको फ्रेंडली आहे.
का पण इको फ्रेंडली गणपती का आणायचा?
कारण की ते एन्व्हायरमेंटला हार्म नाही करत. प्लस ते क्ले रियूज होऊ शकतं.
क्ले कसं रियूज होऊ शकतं?
जेव्हा तुम्ही विसर्जन करता तो क्ले सेटल डाऊन होतो आणि मग त्याला ड्राय करून परत वापरू शकतो नेक्स्ट इयरसाठी.
हा, तसं म्हटलं तर मी पण गणपती घरीच विसर्जन करतो आणि तीच माती मी पुढच्या वर्षी यूज करतो. सो माझा गणपती जो मी बनवतो तो पूर्णपणे एकदम एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे. मी विसर्जन करायला बाहेर जात नाही, छोटा गणपती असल्यामुळे घरीच विसर्जन करतो. आणि आज आयुषला शिकवतोय, आयुष शिकणार आहे, आज गणपती बनवणार आहे, छोटा गणपती एक बनवणार आहे. मी आत्ताच उल्लेख केला होता की आमच्या बाजूला राहणारा मुलगा हाच आहे. छोटा एक त्याचा एक छोटा छोटा हे बनवा.
हम्म.
हो.
हां, किंवा तू त्याच्यापासून पण असं आता हे कसं बनवलं आहे तसं त्याच्यापासून ना एक मोठा गोळा बनव आणि त्याच्यापासून गणपती बनवायला सुरुवात कर. म्हणजे तुला वेगळं हे बनवायची गरज नाही, म्हणजे हात वगैरे बनवायची गरज नाही.
आर्ट्स.
तू त्याच्यामधनंच एक शेप, तू ओला आहे ना माती, तर तू त्याच्यापासून एक सुरुवातीला तू एक याचा गणपती बनव.
हां.
कशाचा? एखादा अष्टविनायकमधला गणपती बनव, तो तुला एकदम सोपा पडेल.
तुम्ही डेकोरेशन पण इको फ्रेंडली करता का?
हो हो. जे नाही नाही, प्लास्टिक थर्माकोल काही यूज नाही करत.
म्हणजे प्लास्टिक यूज नाही करत डेकोरेशनमध्ये?
जे एखादा कधी कधी बांबू असतो, कधीतरी लाकूड असतं, कधीतरी कुठलं एखादी काच असते. ती म्हणजे ज्या गोष्टी अशा युटिलाइज करतो की पुठ्ठा असतो, त्या गोष्टी अशा युटिलाइज करतो की जेणेकरून पर्यावरणाला काही हानी नाही होणार. आता मागच्या वेळी मी चंद्रयान बनवलं होतं. तो साहजिक तो सोपा विषय होता, कारण आपण चंद्रयान सक्सेसफुल झालं होतं. तो चंद्रयान बनवलं होतं, बाजूला चंद्रयानाचा देखावा दाखवला होता.
तुम्हाला डेकोरेशन करायला पण हे छोटी कंपनी मदत करते ना?
हो हो हो, छोटी कंपनी मदत करते मला. असं म्हणजे मी तर असं सांगेन की माझ्या घरी दोन किंवा तीन मुली असतात, आयुष पण असतो जो मला नेहमी डेकोरेशनला मदत करतो. 80% ते लोक मला मदत करतात डेकोरेशनसाठी. त्यांचं एक संजू म्हणून मुलगी आहे, ती येते. ती पण तिची सगळी ती आयडिया आमची असते, दोघांची असते. ती 80% काम ती करते, 20% काम मी तिला मदत करतो. असे हे आयुष असतो, आयुष मला मदत करतो डेकोरेशनला. आयुष 100% मदत करतो. यावर्षी पण तो मदत करणार आहे. अजून आम्ही थीम ठरवलेली नाही आहे, पण आयुष जे सांगेल ते आम्ही थीम करणार आहे यावेळेला.
आयुष, तुझ्या काय आहे डोक्यात थीम डेकोरेशनसाठी?
ऑलिम्पिक्स. ऑलिम्पिक्स. यावर्षी इंडियाने ऑलिम्पिक्सला मेडल जिंकले, like Olympic theme.
okay.
Olympic theme करायची, बरं. आता मी तुला विचारतो, यावेळेला आपण वर्ल्ड कप पण जिंकला, मग
हां, मग ते लाईक ओव्हरऑल स्पोर्ट्स थीम पण करू शकतो, लाईक वेगवेगळे स्पोर्ट्स ज्याच्यामध्ये आपण जिंकलो आहे.
मग तू मला मदत करणार आहेस ना यावर्षी? हां, सांग मला कसं काय करायचं, म्हणजे आपण कसं करू शकतो.
तुझ्या काय थीम डोक्यात आहे सांग.
तेच असं लाईक स्पोर्ट्स थीम, आपले इंडियाचे अचिव्हमेंट्स जे होते स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये यावर्षी.
For example?
Cricket world cup, मग हे ऑलिम्पिक्स, जॅवलिन थ्रो, हॉकी, ते सगळं.
मोठा गणपती बनवू नये, कारण मोठा गणपती बनवल्याने तेच सांगतो की पर्यावरणाचा एक तर ऱ्हास होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक 3.5, जास्तीत जास्त 3-3.5 फुटाचा गणपती जर बनवला आणि तो शाडू मातीचा बनवला तरी बनवता येतो. कारण माझ्या लहानपणी तर 99% जो गणपती बनायचे ते छोटे असायचे आणि शाडू मातीचे असायचे. त्यामुळे जरी एक 3 फुटाचा गणपती बनवला तर तो 3 ते 4 माणसांना उचलता येतो. ऑफकोर्स तो एक माणसाला उचलता येणार नाही, कारण माती खूप जड असते, पण तो 3 ते 4 जणांना उचलता येतो. आणि 3 ते 4 जणांना मात्र तुमचा एक 3 फुटाचा एवढा एवढा गणपती बनवला तो सार्वजनिक ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, फक्त त्याचा बेस तुम्ही उंच उंच करा. म्हणजे सगळ्यांना गणपतीचं दर्शन करायचं असतं, डेकोरेशन तुम्ही दुसरं काही करू शकता, पण त्याच्यासाठी गणपतीची मोठी मूर्ती मोठी पाहिजे अशी काही गरज नसते. काय नाही, माझं म्हणणं लोकमान्य टिळकाने हे का सुरू केलं तर सगळेजण एकत्र यावे, जे स्वातंत्र्य काळामध्ये गरजेचं होतं की सगळेजण एकत्र यावेत, त्याच्यामधनं काही थॉट प्रोसेस वेगळी येऊ शकते, त्याच्यामधनं म्हणजे बेसिकली असं होतं की माणसांना जास्तीत जास्त महत्त्व कळावं, एकत्र आल्यानंतर काय गोष्टी घडू शकतात, काही विचारसरणी असू शकते, त्याच्यासाठी तो सार्वजनिक गणपती उत्सव सुरू केला. ही टिळकांची एक विचारसरणी होती आणि आपण असं म्हणतो की तेच आपण सुरू करायला पाहिजे की म्हणजे सार्वजनिक गणपती उत्सव कशासाठी असतो हे सर्व एकत्र येऊन एखादा सण साजरा करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि तो एक आनंद वेगळा असतो. त्याच्यामध्येच आपण इतर जे आपल्याला म्हणजे कालानुसार जे गरज आहे ती त्याच्यामधनं आपण डिस्कस करू शकतो, बोलू शकतो.
हा, युनिटीसाठी, लाईक लोकांना एकत्र येऊन टीमवर्क आणि हे सगळं करण्यासाठी आणि त्या टाईमला फ्रीडम स्ट्रगलला हेल्प होईल आपण.
भरत मयेकर आणि आयुष चव्हाण या दोन पिढीतल्या कलाकारांची इको फ्रेंडली गणेशोत्सवाविषयी असलेली मतं आपण या व्हिडिओमधून ऐकली. तुम्हाला इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करायची इच्छा आहे का? तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्याकडे जर इतरही काही पर्यावरणपूरक कन्सेप्ट्स असतील तर त्याही कृपया सांगा. माझं असं मत आहे की यावर्षी कलेचं दैवत असणाऱ्या गणपती बाप्पाची मूर्ती विकत आणण्याऐवजी ती तुम्ही घरच्या घरीच बनवा. तसं करताना तुम्ही तुमच्यातल्या कलाकाराला जागं करा आणि तुमच्या कलागुणांना खूप सारा वाव द्या. यानेच गणपती बाप्पा नक्की प्रसन्न होईल. शिवाय आपण गणपती बाप्पानेच निर्माण केलेल्या या निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन खूप चांगल्या प्रकारे करू शकू आणि बरोबरीने आपण सणाचा आनंदही घेऊ शकू. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितलात, ही कन्सेप्ट समजून घेतलीत त्याबद्दल धन्यवाद.